नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सैनिकी परंपरा असलेल्या मलिकवाड येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व अभिमानाने साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत प्रांगणात ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रारंभी ग्रामपंचायत सदस्य अनिता लक्कोळे, शमा जमादार यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. तर माजी सैनिक पांडुरंग पाटील व ग्रामपंचायत सदस्य दिलावर नदाफ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. त्यानंतर ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीताने तिरंग्याला मानवंदना देण्यात आली. दरम्यान सरकारी मराठी शाळा, सरकारी कन्नड शाळा आणि सरकारी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांकडून विविध देशभक्तीपर गीते, नृत्य सादरीकरण, भाषणे झाली. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील आजी माजी सैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरस्वती महिला पतसंस्था येथील सरस्वती महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, वीरराणी चन्नम्मा दूध उत्पादकर महिला सहकारी संघ, समृद्धी विविध उद्देश सहकारी संघाच्या संयुक्त कार्यक्रमात सर्व संचालकांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. तर माजी सैनिक राजू कुंभार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. गावातील शंभर वर्ष पूर्ण केलेले ज्येष्ठ नागरिक श्रीपती पाटील आणि दत्ता वडगावे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी सर्व सभासद, नागरिक, संचालक मंडळ, कर्मचारी उपस्थित होते. मल्लिकार्जुन पतसंस्था चिकोडी निपाणी तालुक्यात अग्रेसर असलेल्या मलिकवाड येथील मल्लिकार्जुन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या कार्यक्रमात संस्थापक चेअरमन अण्णासाहेब इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी सैनिक अप्पासो नाईक यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तर माजी सैनिक सुरेश दत्तात्रय पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, सभासद, नागरिक, कर्मचारी उपस्थित होते. एस एन देशपांडे कॉन्व्हेंट येथील स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या एस एन देशपांडे कन्नड कॉन्व्हेंटमध्ये प्रारंभी शिक्षकांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. तर माजी सैनिक श्रीकांत सुतार यांनी सपत्नीक पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आले. माजी सैनिक नंदकुमार मोरडे आणि शंकर जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी बोलताना संस्थेचे संस्थापक अण्णासाहेब इंगळे म्हणाले, संस्थेच्या जडणघडणीत गावचे इनामदार सरकार स्वर्गीय श्रीनिवासराव देशपांडे आणि त्यांच्या पत्नी संगीता देशपांडे यांचे अनमोल सहकार्य मिळाले आहे. तसेच या भागातील अनेक व्यक्तींनी ही देणगी देत शाळा सुधारण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत. या माध्यमातून पुढील काळात सध्या भरमसाठ फी भरून इंग्रजी शाळेत प्रवेश घेणे अनेक नागरिकांना परवडत नाही. त्यासाठी याच शाळेत सेमी इंग्लिश वर्ग सुरू करून अत्यल्प फीमध्ये विद्यार्थ्यांना इंग्लिशचे धडे देण्यास सुरुवात करत असून त्यासाठी शाळा, शिक्षक आणि प्रशासनाला सर्वतोपरी मदत करणार असल्याचे सांगितले. कल्पवृक्ष पतसंस्था कल्पवृक्ष पतसंस्थेच्या मलिकवाड शाखेत संचालक मंडळाच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर माजी सैनिक राजू कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
लोकमित्र पतसंस्था येथील लोकमित्र कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये जवान संदीप बाकडे, आपासो नाईक यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. तर दरवर्षीप्रमाणे गावातील गुणवंत विद्यार्थी शर्वरी दादासो वडगावे या विद्यार्थिनीच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
ಯಾರ್ದು ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ನಾವು ನಮ್ಮದು ಮಿತ್ರರಾದ ಕೈಲಾಸವಾಸಿ ಶ್ರೀನಿವಾಸರಾವ್ ದೇಶಪಾಂಡೆ ಮತ್ತು ಅವ್ರ ಪತ್ನಿ ಕೈಲಾಸವಾಸಿ ಸಂಗೀತಾ ದೇಶಪಾಂಡೆ ಇವ್ರ ಮಟ್ಟ ಮೊದಲೇ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಈ ಕೈಲಾಸವಾಸಿ ಇದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಮೊದಲು ಸಾಗೋದು ಕೊಡ್ಬೇಕು ನಾವು. ಅಂದರೆ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ನಾವು ಈಗ ಜಾಗ ತೊಗೊಂಡು ಸಾಲಿ ಚಾಲು ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಮ್ಗೆ ನಮ್ಗೆ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಆದ ಕೈಲಾಸವಾಸಿ ಸಂಗೀತಾ ದೇಶಪಾಂಡೆ ಅವರು ಇದೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡಕ್ಕೆ ಪೈಲ ಕಾರಣ ಅವರು.
ಒಂದು ಹೆಮ್ಮೆ.
ಹಾಂ, ಒಂದು ಹೆಮ್ಮೆ ಅದ ಅವ್ರ ನಮ್ಮ ಕೈಲಾಸವಾಸಿ ಅವ್ರು ಹೆಚ್ಚು ಜರಿ ಹೆಂಗಸರಿದ್ರೆ ಸುದ ನಮ್ಗೆ ಅವ್ರ ಜಾಗ ಕೊಟ್ಟು ಆ ಟೈಮ್ ಇದು ಚಾಲು ಮಾಡಕ್ಕೆ ಪ್ರೇರಣಾ ಕೊಡಕ್ಕೆ ಅವರು ಒಂದು ಧಾಡಸ್ ಕೊಟ್ರು ನಮಗೆ ಅವರು.
ಒಂದು ಹೆಮ್ಮೆ. ಒಂದು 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 ಧಾಡಸ್ ಕೊಡ್ಲಕ್ಕ.
ಆ ನಂತರ ಈಗ ನಾವು ಎರಡು ಮಾತು ಮಾತಾಡೋದಂದ್ರೆ ನಾವೆಲ್ಲ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಟೀಮ್ ಆಗಲಿ, ನಮ್ಮೆಲ್ಲ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ದೇಶಪಾಂಡೆ ಕನ್ನಡ ಕಾನ್ವೆಂಟ್ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಂಚಾಲಕರು ಇರಲಿ, ನಮ್ಮೆಲ್ಲ ಕರ್ಮಚಾರಿ ವರ್ಗ ಆಗಲಿ, ನಮಗೆಲ್ಲ ಬಾಕಿದವರೆಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಕೊಡೋದು, ನಮಗೆ ಅಕ್ಸಮದವ್ರು ಮಾರುತಿ ಮನೆ ಆಗಲಿ, ಕೆಲವೊಂದು ಮಂದಿ ನಮಗೀಗ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಕೊಡಕದಾರ. ಆ ನಂತರ ನಾವು ವಿಶೇಷ ಇದು ಹೇಳೋದಂದ್ರೆ ನಾವು ಕೈಲಾಸವಾಸಿ ಕಮ್ತೆ ಡಾಕ್ಟರ್ ಪ್ರತಿ ಸಲ ಹೇಳಾರ ಅವ್ರು, ಮಲಿಕ್ವಾಡ್ ಹುಡುಗರು ಇಲ್ಲಿ ಬರಬಾರ್ದು, ಮಲಿಕ್ವಾಡ್ ಹುಡುಗರು ಇಲ್ಲೇ ಬರ್ಬೇಕು, ನಮ್ಮ ಶಾಲೆಯಾಗಿಂದ ಇದ್ರೆ ನೀವು ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ರ ಅಂತೀರ ಅವ್ರು.
ಡಾಕ್ಟರ್ ಕಮ್ ಡಾಕ್ಟರ್ ಕಮ್
ಅಂದ್ರೆ ಮಲಿಕ್ವಾಡ್ ಅಂದ್ರೆ ಇದು ನೈಂಟಿ ನೈನ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಮರಾಠಿ ಊರು ಇತ್ತಿದ್ದು. ಆ ನಂತರ ಅಜ್ಜಗಳು ನೃಸಿಂಹ ಅಜ್ಜಗಳು ಏನು ಹೇಳಿದ್ರು ಆ ಟೈಮ್ಗೆ ಏನೆಲ್ಲ ನೀವು ಚಾಲು ಮಾಡಿರಿ. ಆ ನಂತರ ನಾವು ಅಜ್ಜಗಳು ಹೇಳಿದೆವು, ಅಜ್ಜಗಳು ಕನ್ನಡ ಶಾಲೆ ಚಾಲು ಮಾಡಿದ್ರು ಅಂದ್ರೆ ಆ ಪ್ರಕಾರ ನಮ್ದು ಇದಿಲ್ಲ, ನೀವು ಚಾಲು ಮಾಡಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಅವ್ರು ಆ ಪ್ರಕಾರ ಚಾಲು ಮಾಡಿದೆವು. ಈಗ ಮಂದಿ ಏನು ಮಾಡಾಕತೈತಿ, ಭರಂಸಾಟ್ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟು ಏನು ಇಂಗ್ಲೀಷ್ ಮೀಡಿಯಮ್ ಚಾಲು ಆಗೈತಿ. ನಮ್ದು ಫೀ ಮತ್ತು ಬೇರೆದವ್ರ ಫೀ, ನಮ್ಮದು ಟೀಚರ್ ಅಲ್ಲೇ ಇರ್ತಾವ್ರು, ಅಲ್ಲೇ ಟೀಚರ್ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಇರ್ತಾರೆ,
ಮತ್ತು ಮುಂದೆ ಹೊಡ್ಕೊ ಹೋದ ಕೂಡಲೇ ನಾ ಅವ್ರಿಗೆ ತಿಳಿತೈತಿ.
ತಿಳಿತೈತಿ. ನಮ್ಮ ನಮ್ಮಲ್ಲೇ ಎಜುಕೇಷನ್. ಈಗ ನಾವು ಮುಂದೆ ಒಂದು ಇದು ಮಾಡಿದೆವು, ಮಿನಿ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಮೀಡಿಯಮ್ ನಾವು ಚಾಲು ಮಾಡೋನು ನಮ್ಮ ಕನ್ನಡ ಶಾಲೆನ.
ಒಂದನೇ ಒಂದನೇ ತಿಂಗಳ ಒಂದನೇ
ಅದ್ರಾಗ ಒಂದು L K G U K G ಹಿಡ್ಕೊಂಡು ನಾವು ಒಂದು ಪ್ರೇಡ್ ಚಾಲು ಮಾಡೋನು, ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಇದು ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಮುಂದಿನ ಸಲ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಮೀಡಿಯಮ್ ಹಾಕೋಣ, ಇಲ್ಲಿ ಮಿನಿ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಮೀಡಿಯಮ್ ಹಾಕೋನು, ಸೆಮಿ ಇಂಗ್ಲೀಷ್ ವಿಚಾರ ಮಾಡ್ಬೇಕು, ಪಾಲಕರು ವಿಚಾರ ಮಾಡ್ಬೇಕು.
ಹ್ಞೂ ಕನ್ ವಿಚಾರ ಮಾಡಬೇಕು.
ಆ ಪ್ರಕಾರ ಆ ಪ್ರಕಾರ ನೀವೆಲ್ಲರೂ ಅದು ನಮ್ಗೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಕೊಡಬೇಕು. ಆ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಪಾಲಕರು ಇದೇ ಫೀದಾಗ ಬೇಕಾದ್ರೆ ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ಫೀ ಮಾಡಿ ನಾವು ಈಗಿಂದ ನೀವು ಚಾಲೂ ಮಾಡಿ L K G U K ಹಿಡ್ಕೊಂಡ ಹುಡುಗರಿಗೆ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಬರಬೇಕು, ಕನ್ನಡ ಬರ್ಬೇಕು. ನಾವು ಫಸ್ಟ್ ನಾವು ಕನ್ನಡ ಅಂದರೂ ಇಂದ ಕಡೆ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಚಾಲೂ ಮಾಡಿರಿ. ಹದಿನೈದು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತು ಸಾವಿರ ಫೀ ಕುಡಿಪೇಕ್ಷ ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಾಲ್ಕೈದು ಸಾವಿರ ಫೀ ಕೊಟ್ಟು ಇಂಗ್ಲೀಷ್ ಕಲಿಬೇಕು, ಇಲ್ಲೇ ಬರ್ಬೇಕು ಅನ್ಬೇಕು. ಆ ಪ್ರಕಾರ ನೀವೆಲ್ಲರೂ ತಯಾರು ಮಾಡಿರಿ. ನಮ್ದು ಏನಿದೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ನಾವು ಕೊಡ್ತೀವಿ. ಇಷ್ಟು ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಎರಡು ಮಾತು ನಾವು ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.